एकतीस ऑगस्ट ते तीन सप्टेंबरपर्यंत पाऊस पडून अतिवृष्टी निर्माण झाली होती. या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले. या परिस्थितीत शेतकऱ्यांना शासनाकडून मदतीची अपेक्षा होती, परंतु शासनाकडून शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत अद्याप शासनाने दिली नाही. दहा दिवस उलटून देखील शासनाकडून शेतीचे पंचनामे करण्यात आले नाहीत. शेतकऱ्यांचे नदीच्या पुरामुळे घरे पडलीत, त्यातील साधनसामुग्री वाहून गेलीत. अशा तालुक्यातील कोणीही नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना अद्यापही साधनसामग्री उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांनी दिलेले नाही. त्यामुळे स्वराज्य पक्षाच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला.
राज्य पक्ष हे शेतकऱ्यासाठी लढणार आहे. त्याचबरोबर लोकशाहीचा चौथा आधार म्हणून आपलं देखील काम होतं की जे प्रश्न विचारताय ते आमदाराला विचारायला पाहिजे होते की लोकप्रतिनिधी मोर्चा काढणं किती पद्धत योग्य आहे, पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न आहे की मी शेतकरी पुत्र आहे, अल्पभूधारक शेतकरी आहे आणि छत्रपती संभाजीराजाचा कार्यकर्ता म्हणून सर्व सर्व शेतकऱ्यांचा लहाना भाऊ म्हणून मी मोर्चा काढला. का काढला तर दोन आणि तीन तारखेला स्वतः बांधावर जाऊन कमरेच्या पाण्यात जाऊन पाहणी केली आणि ज्याचे घर वाहून गेले, घरातले सामान वाहून गेले, तिथे देखील आमच्या पद्धतीने मदत केली आणि सर्व कार्यकर्त्यांनी त्याला हातभार लावला. जे आम्ही घरी खातो ते दिले, तर इथल्या लोकप्रतिनिधी कोणा दिले दाखवावं. लोकप्रतिनिधी छत्रपती येत आहेत, त्या छत्रपती गादीचा अपमान करायचा होता होता म्हणून नऊ तारखेला मोर्चा. आमदाराला मोर्चा करायची गरज आहे का मला सांगा? तहसीलदार एजंट त्यांनी बोलल्यानंतर करू शकतात का? मोर्चा काढून एखाद्या कंपनीचा दबाव आणून काही मिळत असेल, असू शकते म्हणून मोर्चा काढला असेल, तर हे शेतकरी बांधव नाही का ते जावं लागतील.
पाटील, पुढची भूमिका आपली काय असेल?
पुढची भूमिका सर्वप्रथम मी शेतकरी या नात्याने बोलतोय, कुठले मला राजकारण करायचं नाही. शेतकरी बांधवांनी आणि या मतदारसंघातील सर्व लोकांनी घराणेशाहीला आतापर्यंत सहारा दिलाय. ते येणाऱ्या काळात घराणेशाही नष्ट करून शेतकरी पुत्राला पुढे आणावं ही अपेक्षा पहिल्यांदा. टाकाला जाऊन तांब्याला पुन्हा मी नाही आहे.
एवढ्या मोर्चावर जर शेतकऱ्यांना पीक विमा किंवा नुकसान भरपाई नाही मिळाली तर आपलं काय आहे?
दिनांक पंचवीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांना मदत नाही मिळाली, दिनांक सत्तावीस तारखेला जिल्हाधिकारी कार्यालयावर आग्रह असेल मोर्चा.
AS NEWS महाराष्ट्राकरिता नांदेड HADGAO येथून प्रतिनिधी भगवान कदम.